शंभर रुपयामध्ये किती पुस्तक येतील, चला बघूया. पुस्तकाच्या किमती कायम वेगवेगळ्या असतात, पण मनामध्ये प्रश्न पडतो की पुस्तक कोणतं घेतलं पाहिजे, कसं वाचलं पाहिजे आणि का वाचलं पाहिजे. लक्षात घ्या, वाचनाची इच्छा सगळ्यांची असते. मी शाळेतील पुस्तकं नाही म्हणत आहे किंवा कॉलेजमधली पुस्तकं नाही म्हणत आहे. आपल्याला अवांतर वाचनाची पुस्तकं, मोटिवेशनल पुस्तकं वाचता आली पाहिजेत. आम्ही पुस्तकं पाहिली, पुस्तकाच्या या पुस्तकांच्या किमतीचं पाहिल्या, पाचशे सहाशेच्या वरती पुस्तकांच्या किमती होत्या. लक्षात घ्या की छपाईवरती पण डिपेंड करतं बरंचसं, म्हणजे कंटेंटवरती डिपेंड न करता पहिली गोष्ट छपाई, त्याची क्वालिटी कोणती, ह्या सगळ्यांवरती पुस्तकाच्या किमती ठरत असतात. पण पुस्तक घेताना कधीही पुस्तकामधला कंटेंट बघायचा आणि त्याच्यावरूनच पुस्तकाला किंमत ठरत असते, ती आपल्या मनामध्येच असते. पाहिलं तर दहा रुपयापासून पण इथं पॉकेट बुक होते, पण आम्ही ठरवलं होतं, एक चॅलेंज घेतलं होतं की शंभर रुपयाच्या आतमधले आपल्याला पुस्तक घ्यायचे. तर काही पुस्तक घेऊन आपण दुकानाच्या बाहेर पडलो. तर हे बिल आहे, आपण शंभर रुपयाचे पुस्तक घ्यायला गेलो होतो. शंभर रुपयामध्ये आपल्याला ही दोन पुस्तकं मिळाली. तुम्ही म्हणसाल मग हे काय, ते पण सांगतो. तेव्हा खूप छान छान पुस्तक, जसं की गुलामगिरी पुस्तक तुम्ही पाहिलं असेल, हे एक पुस्तक आहे. त्याची किंमत चाळीस पंचेचाळीस रुपयाच्या वरती नाही होलसेलमध्ये गेलं तर. आणि फक्त तीन पुस्तकं आम्ही ऍड केली याच्यामध्ये. एक पुस्तक दहा रुपये, पंधरा रुपये आणि वीस रुपये असे पुस्तक आहेत. आता हे आपण चॅलेंज का घेतलं होतं, कारण बऱ्याच जणांचे मला मेसेज येतात की सर वाचनाला तर सुरुवात करायची आहे, पण कुठून वाचन करू समजत नाहीये, किंवा पुस्तक घ्यायला गेलं तर पुस्तक खूप महाग असतात. आम्ही तुम्हाला आता महाग पुस्तकं पण दाखवली आणि स्वस्त पुस्तकं पण दाखवली. लक्षात घ्या, वाचण्यास सुरुवात कुठूनही कशीही केली तरी चालते. सुरुवात तुम्ही पॉकेट बुक पासून करू शकता, कारण एक पुस्तक वाचून झाल्यानंतर एक कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येतो आणि तुम्ही बाकीची पुस्तकं वाचायला पण सुरुवात करता. आणि तुम्ही बघता यांची किंमत कुठल्याची ही शंभर रुपयाच्या वरती नाही. जसं मी सांगितलं शंभर रुपयामध्ये ही दोन पुस्तकं आली, एक्स्ट्रा पुस्तकं फक्त आम्ही वाढवली तर त्र्याऐंशी रुपये आमचे एक्स्ट्रा गेले होते. मी तर सांगेन प्रत्येक पुस्तकाचं एक वाक्य पण आपलं आयुष्य बदलू शकतं आणि काहीच जर वाचता नाही आलं तर हे तर नक्की वाचा, मला वाटतं तुम्ही वाचू शकता. म्हणतात ना, भूत पिशाच निकट नाही. या पद्धतीचे हे पुस्तक आहे. मी वाचून हे ऑलरेडी मी काही यातली पुस्तकं वाचली, जसं गुलामगिरी माझं फेवरेट पुस्तक आहे, वाचलेलं आहे, तुम्ही पण वाचा. माझे पण पुस्तकं तुम्ही पाहिली असतील, पूर्ण महाराष्ट्र माझे पुस्तकं मागवतोय, वाचतोय आणि त्यांना ते आवडत असतात. लक्षात घ्या, पुस्तकाची किंमत मी पण एकदम माफक ठेवलेली आहे, जे की सर्वांच्या खिशाला परवडेल. लक्षात घ्या, माझं पुस्तक लिहिण्याच्या अगोदर मला पण अशा प्रकारची हजारो पुस्तकं वाचावी लागली, कारण वाचनाची आवड मला पण नव्हती. मी पण वाचायला सुरुवात केली अशा छोट्या पुस्तकांपासून आणि नंतर पुस्तकं वाचत वाचत हजारो पुस्तकं वाचली आणि नंतर माझं स्वतःची पुस्तकावर मार्केटमध्ये आलेली. पुस्तकांची नावं तुम्हाला माहितीच आहेत, be perfect, speak perfect आणि how to crack interview. त्याची लिंक पण आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊ किंवा कॉन्टॅक्ट नंबर देऊ, तिथून तुम्ही ती पुस्तकं ऑर्डर करू शकता. सांगायचा उद्देश एकच आहे, पुस्तक किंमत बघून घेऊ नका, कारण पुस्तकाची किंमत त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे याच्यावरून कधीही ठरत असते. त्यामुळे सुरुवातीसाठी मी तर तुम्हाला सांगितलेले की छोट्या पुस्तकांपासून सुरुवात करा, ऑटोमॅटिकली तुम्ही मोठ्या पुस्तकांकडे वळत जाताल. आणि एकदा वाचनाचा नाद लागला की हजार रुपयाची किंमत शिल्लक वाटते आणि पुस्तकाची किंमत जास्त वाटते. तर हा ब्लॉग तुम्हाला त्यासाठीच होता. I think तुम्हाला इथून तरी वाचनाची सुरुवात होईल. लक्षात घ्या, एक वाक्य एक पुस्तक पण आयुष्य बदलू शकतं. Be perfect, let's begin.